तीर्थक्षेत्रे. हिंदूंनी प्रत्येक नदी हे पवित्र तीर्थच मानले आहे. तरीही काही स्थानांना इतरांपेक्षा अधिक महात्म्य प्राप्त झालेले आहे. सात पुण्यनद्या. गंगा ही हिंदूंची सर्वात पवित्र नदी. शिवाय कनखल, हरिद्वार, प्रयाग आणि काशी ही महत्त्वाची तीर्थे तिच्या काठी आहेत. हिमालयात गंगोत्री येथे तिचा उगम होतो आणि ती जेथे समुद्राला मिळते तेथे गंगासागर हे क्षेत्र बनले आहे. गंगा म्हणजे कलियुगातील सर्वश्रेष्ठ तीर्थ. गंगेत अस्थीचे विसर्जन करणे हा एक महत्त्वाचा विधी आहे. संक्रांती, ग्रहण इत्यादी प्रसंगी गंगेतील स्नान हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यमुना. भरत, वैवस्वत मनु आणि कृष्ण यांच्या चरित्राशी संबंधित म्हणून ही पवित्र. वृंदावन, मथुरा ही तीर्थे हिच्या काठी आहेत. हिमालयात यमुनोत्री येथे तिचा उगम होतो. अनेक कवी, संत आणि कृष्णभक्त यांना ही पूज्य वाटते. गोदावरी. हिच्या उगमाजवळ त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे. नाशिक आणि पंचवटी ही क्षेत्रे हिच्या काठी आहेत. दर 12 वर्षांनी नाशिक येथे प्रचंड मोठा कुंभमेळा भरतो. गोदावरी जेथे समुद्राला मिळते तेथे राजमहेंद्री हे प्रसिद्ध तीर्थ आहे. सरस्वती. प्रयाग येथील त्रिवेणी संगमात गुप्त रूपाने असलेली ही नदी सात पुण्यनद्यांपैकी एक आहे. कावेरी. गंगेबद्दल उत्तर भारतीयांत जो भक्तिभाव आहे तोच दक्षिणेत कावेरीबद्दल आहे. बलरामाने कावेरीची यात्रा केली होती. नर्मदा. अमरकंटक या शिवस्थानापासून हिचा उगम होतो. नर्मदेवरील तीर्थात आत्महत्या करावी, नर्मदेची प्रदक्षिणा करावी इत्यादी समजुती आहेत. सिंधू. जिच्या नावावर हिंदू हा शब्द तयार झाला ती ही पवित्र नदी होय. सरोवरे. तिबेटमधील मानस सरोवर, राजस्थानातील पुष्कर सरोवर, सिद्धपुरातील बिंदुसर सरोवर, कच्छमधील नारायण सरोवर, कर्नाटकातील पंपा सरोवर ही सरोवरे पवित्र मानली जातात. ब्रह्मदेवाची जी अत्यल्प तीर्थे आहेत त्यापैकी पुष्कर हे एक होय.